सर, आता मुंबईला होतं ना, तो विषय बाहेर लावा ना.
मॅडम, काय होतं आता, तांत्रिक बाबी आता जलसंपदा टाकणे साहेब कुठे?
ते आहेच तो अजून.
टाकणे साहेब या ना. आता मग त्याच्यापेक्षा दुसरं काय द्या म्हणजे काय
त्यांचं मान्य काय का ना?
त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, आपण काय म्हणू.
16 तारखेला की नाही त्या दिवशी की नाही आपण भेटलो कलेक्टर साहेबांना.
साहेब, आम्ही ना आमची अपेक्षा एक आहे, 16 तारखेला तुम्ही आम्हाला पाणी उपलब्ध प्रमाणपत्र जे जे थोडं पाठवायचं आहे, थोडं जर जलसंपदा पण पाठवत असता तर 16 तारखेपर्यंत आम्ही हाही चालले फक्त तिथंच होतो कोरडेवाडी.
त्या मुलीचं उपोषण कसं थांबवणार सर? त्या मुलीला काय झालं तर त्याची जिम्मेदारी.
आम्ही असं सांगितलेलं आहे मॅडम.
नाही नाही, ऐका ना, आम्हाला आहे ना
हे बघा, आपलं प्रशासन तुमच्यासाठी प्रयत्न करते की नाही?
मान्य आहे ना मॅडम. आम्ही खरं सांगू का, आम्ही प्रशासनाच्या स्तरावर नसल्यामुळे आम्ही तुमच्यावर नाराज नाही.
त्यांच्या स्तरावर काही आहे का?
तर
बरोबर आहे, पण आपण ते आता
बोलू नका, थोडं ऐकून घ्या.
ते योग्य नाही. आता ही प्रोसेस तर होतच आहे की नाही? मग आपण कुठेतरी सामंजस्याची भूमिका घ्यायला पाहिजे, कारण जसे हे लोक आहेत तसं ते पण लोक भेटले धरलेले आहेत ना, सामान्यच लोक आहेत.
आम्ही तुमची भूमिका 100% मान्य करतो. तुम्ही आम्हाला फक्त एवढं सांगा की 16 तारखेला जलसंपदा विभागाकडून आम्हाला ते पत्र भेटतंय. कारण साहेब तुम्ही प्रोसेस सगळेजण समजून घ्या, पहिलं आमचं मागणी समजून घेण्याचा प्रयत्न करा. इथं मॅडम काय झालं माहिती आहे का, त्याच्यात फक्त एकच काम राहिलं, म्हणजे बाकी सगळं काम कंप्लीट झालेलं आहे. आणि ते जे तुम्हाला सांगताय ना तशी परिस्थिती नाही, पॉसिबल आहे. तुम्ही 16 तारखेला जर एक पत्र दिलं ना तर आम्ही 100% 16 तारखेला उपोषण सुद्धा मागं घेऊ. आम्हाला नाशिकचं जे पाणी उपलब्ध प्रमाणपत्र आहे ते ऑफिशियल काम आहे, त्याला वेळ देतोय ना आम्ही. पण जलसंपदा विभागाकडून एवढं पत्र जर पुढं फॉरवर्ड झालं नाशिकला की आमचा प्रश्न मार्गी लागतोय.
कलेक्टर साहेब बोलतात आहेत ना ते.
परवा दिवशी की नाही
16 तारखेला तुम्ही आम्हाला आश्वासन द्या साहेब, आज आम्ही सगळे इथून वापस जातो.
नाही, काय होतं, जे तांत्रिक डिपार्टमेंट आहे तेच तुम्हाला की नाही त्या दिवशी की नाही 16 तारखेला की नाही भेटेल कलेक्टर ऑफिसमध्ये, ते तुम्हाला त्या दिवशी की नाही सांगेल.
हा, त्या दिवशी तुमच्यासमोर आमोरासमोर चर्चा होतील ना.
तहसीलदार की नाही कसं सांगू शकेल की पाणी उपलब्ध प्रमाणपत्र देता येईल का नाही?
तुम्ही सांगू शकत नाही आम्हाला मान्य आहे, पण आम्ही काय म्हणतोय की आमची भूमिका तुम्ही त्यांना सांगा ना, आज ही परिस्थिती आहे.
हां, तेच ना, मग सांगितलं ना.
तुमची नाही, त्यांची भेटच घालून देतोय ना, तुम्हीच डायरेक्ट बोलताय ना.
त्या दिवशी मुंबईवरून त्यांना कुणा तर यावं लागेल ना हो साहेब. हां,
जिल्हाधिकारी साहेबाकडे हे काम नाही आहे मॅडम, तुम्ही समजूनच नाही घेतलं.
नाही नाही, जलसंपदा विभागाचे लोक तुमच्याशी भेटीसाठी ते मिटिंगच तुमची डायरेक्टच करून देतात आहेत ना.
अहो ते ते त्यांच्याकडचे कन्सर्न जे आहेत ना, 16 तारखेला त्यांना बोलवून घेतील त्यांना.
तेच तर सांगतोय आम्ही तुम्हाला डायरेक्ट. आता इथं बोलून काय उपयोग? त्यांच्यासमोर आम्हाला समोर बोलता येईल ना तुम्हाला, कारण तुमची मिटिंगच करून देतात आहेत साहेब.
आता मॅडम आम्हाला तुम्ही सांगा, आज आम्ही ऐकलं तुमचं, कारण तुम्ही सगळेजण एवढं म्हणतायत, आम्ही का करतो की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची भूमिका.
बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणाला त्रास देणे हा आमची भूमिका अजिबात नाही. पण आम्ही आज उठून गेलो आणि 16ला आम्हाला समाधान नाही झालं, आम्ही परत इथं येणार, आज एकदा गुन्हे दाखल करणार, परत उद्या एकदा गुन्हे दाखल करणार, आम्ही किती वेळ सहन करायचं? त्याच्यापेक्षा आज काय
नाही, पण तुम्ही इतकं निगेटिव्ह काय ते होणारच नाही. 16 तारखेला मीटिंग करून देतो म्हणतायत ना साहेब.
मॅडम, एक वर्ष झालं, तुम्ही सगळे नवीन अधिकारी, आम्ही एक वर्ष झालं. साहेब किती वाजता आलो रात्री तुमच्याकडे आम्ही, खरं सांगा.
हो, नाही नाही, तसं नाही म्हणत आहे.
कलेक्टर साहेब अमोरासमोर मिटिंग करून देतात आहेत ना, अमोरासमोर मिटिंग करून देतात आणि तुमचा मुद्दा डायरेक्ट ठेवता येईल ना त्यांच्यासमोर.
कलेक्टर साहेब मुंबईमध्ये आहेत आणि त्यांच्या की सध्या मीटिंगमध्ये आहेत.
तसं मीटिंग म्हणजे प्रत्येक विषयानुसार वेगवेगळे असतात ना, असं.
आहे, तो विषय घेण्यासारखाच आहे ना.
साहेब, आम्ही काय करतो, एकही शब्द ते चौकस 2 दिवस थांबतो.
मी बाहेरच्या साईडला देतो. ठीक आहे, मी तिथं की नाही मंडप टाकून तिथं बाहेरच्या साईडला देतो.
नाही, इथंच द्या आम्हाला. नाही, इथंच द्या आम्हाला.
ही जागा आम्हाला इलेक्शनसाठी आहे. आणि आम्ही बाहेरच्या साईडला देतो.
साहेब, आम्ही 2च दिवस बसणार आहेत ना, 16 तारखेला आम्ही
मी बाहेरच्या साईडला मंडप टाकून मी स्वतः देतो, बाहेरच्या साईडला देतो.
मग इथंच द्या. बाहेर टाकला का तुमचं जे आंदोलन
मंडप इथं बाहेर कोरडेवाडीत टाकलेलं आहे त्यांनी.
बाहेरच्या साईडला
तिथं बाहेर ते बी काय
साहेब, 2 मिनिटं थांबा घेऊ, 2 मिनिटं थांबा. मी आता.
कार्यालय.
प्रशासनाचं सगळं सहकार्य आहे तुम्हाला, फक्त तुम्ही कायदेशीर मार्गाने चालू, माझं एवढंच म्हणणं आहे.
मॅडम, तुम्ही आम्हाला असं तुम्ही लेखी द्या की 16 तारखेला तुम्ही आम्हाला इथं बसू देताना आमच्यावर गुन्हे दाखल नाही करणार, काही नाही, आम्ही इथं येऊन बसतो.
नाही, ते मी
मग आम्ही 2 वेळेस का गुन्हे दाखल करून घेते? तुम्ही असं करणारच आहेत आमच्यावर. ही वस्तुस्थिती तुम्ही काय सोडणार आहेत का? तुम्ही तुमची कायदेशीर प्रोसेस करणारच आहेत, हे आम्हाला कळतंय. मग आमचं एवढंच म्हणणं, तुम्ही गुन्हे दाखल करणार आहे आणि तुमच्या हातात नाही आहे. तुमच्या हातात असताना तरीच झालं असतं. हे फक्त राजकीय लोकांच्या हातात आहे आणि कुणाच्या सांगण्यावर अडवलं हे बी कळलं नाही.
तुम्ही तुम्ही ते प्रोसेस घेतली.
आमच्याकडे पर्याय काय मॅडम? त्यांचे प्रतिनिधी म्हणूनच तुम्ही काम करताय ना.
पर्याय एक आहे, नाही बरोबर आहे ना, प्रतिनिधी म्हणून आम्ही तुमचं काम करतोय, तुम्ही थोडं सहकार्य करणं आवश्यक आहे ना, तुम्ही थोडं सहकार्य करा. आता
अहो, दोन दोन तीन उपोषण झाले तरी ते एक सुद्धा अधिकारी भेटला नाही. आणि ते काय सांगताय माहिती आहे मॅडम, आमच्याकडे फाईलच आली. विखे पाटलाची ओळखी जर म्हणतं की आमच्याकडे फाईलच नाही आली.
मॅडम, त्या मुलींची कंडिशन बघायला या.
माहिती आहे मला, माझे PI कडनं
आमचं पत्र देतो म्हणा, आम्ही लगेच उठतो, काहीच विषय नाही, आम्हाला काहीच अडचण नाही.